नमस्कार मित्रांनो, पी एम किसानबद्दल एक लेटेस्ट अपडेट आलेला आहे की पी एम किसानचा जो आता पुढील हप्ता जो आहे, जो विसावा हप्ता जो आहे तो आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. परंतु त्यापूर्वी काही शेतकरी सण संभ्रमात आहे की जो ॲग्रीस्टॅक I D आहे तो ॲग्रीस्टॅक I D या विसाव्या हप्त्याकरता कंपल्सरी आहे किंवा नाही. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे रजिस्ट्रेशन होणे बाकी आहे अजूनही. त्या कारणाने सरकारने यावेळेला हे एक्झाम्शन दिलेलं आहे की या हप्त्याकरता तरी निदान हे एक्झाम्शन आपल्याला मिळालेलं आहे की ॲग्रीस्टॅक I D या विसाव्या हप्त्याकरता कंपल्सरी नाही आहे. परंतु जरी I AgriStack I D जरी कंपल्सरी नसेल तरी मात्र ई के वाय सी प्रत्येक शेतकऱ्याला करून घेणे आहे. ज्यांनी ज्यांनी ई के वाय सी केलेलं नाही आहे आपल्या खात्याचं, त्यांना जाऊन त्यांना या संकेतस्थळावर जायचं आहे W W dot P M Kisan dot government dot in म्हणजे dot G O V dot in या संकेतस्थळाला वेट व्हिजिट करून तुम्हाला फक्त आपला आधार क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. आणि तुमच्या तुम्ही जसा आधार क्रमांक एंटर केला किंवा मोबाईल नंबर एंटर केला तर तुमच्या मोबाईलवर एक मेसेज येणार, त्याला आपण ओ टी पी म्हणतो, वन टाईम पासवर्ड. बस तुम्हाला तो वन टाईम पासवर्ड तिथे एंटर करायचा आहे. अशा प्रकारे इतक्या इतक्या सिम्पल प्रोसिजरने तुमचं ई के वाय सी होऊन जाईल. अगदी दोन मिनिटाची प्रोसिजर आहे ई के वाय सी करणं म्हणजे. तर तुम्ही या संकेतस्थळाला भेट द्या. फक्त एवढं लक्षात ठेवा, जो मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे, संलग्न आहे, त्याच मोबाईलवर हा ओ टी पी येणार आहे. ओके, तर तुम्ही तो म्हणजे तो जो मोबाईल नंबर आहे किंवा तो जो मोबाईल आहे तो तुम्ही त्यावेळी रेडी ठेवा आणि हे ई के वाय सी तुम्ही करून घ्या. ज्या ज्या शेतकऱ्यांनी अशा प्रकारे ई के वाय सी केलेला आहे, त्यांचा ॲग्रीस्टॅक I D आलेला असो असो किंवा नस नसो समजा, तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी अशा प्रकारे ई के वाय सी केलेला आहे त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणि जे पी एम किसानचे जे जुने लाभार्थी ऑलरेडी आहेत, रजिस्टर्ड लाभार्थी आहेत आणि ज्यांनी ई के वाय सी केलेलं आहे, अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणाऱ्या दोन ऑगस्टला म्हणजे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला म्हणजे आता या दोन तीन दिवसामध्ये हे पी एम किसानचा जो विसावा जो हप्ता आहे, जो प्रत्येक शेतकऱ्याला दोन हजार रुपये मानधन म्हणून मिळतं, म्हणजे वार्षिक जे सहा हजार रुपये मानधन मिळतं, त्यातले जे वर्षाचे जे तीन हप्ते येतात, दोन दोन हजार रुपयाचे असे तीन हप्ते येतात, साधारणतः चार चार महिन्याच्या अंतराने हे येतात. तर हे हा जो विसावा हप्ता जो आता ड्यू झालेला आहे तो आता दोन ऑगस्ट रोजी प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येणार आहे. त्याची कंडिशन मी तुम्हाला पहिलेच सांगितलेली आहे की आपण रजिस्टर असावं पी एम किसानमध्ये आणि आपलं ई के वाय सी झालेलं असावं. ॲग्रीस्टॅकची अट काढण्यात आलेली आहे, पूर्वी ती अट ठेवण्यात आली होती. आणि अशाच प्रकारची जर का तुम्हाला अचूक माहिती हवी असेल, अचूक अपडेट्स शेतीबद्दल, शेतीच्या योजनांबद्दल हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे हे जे अपडेट्स आहेत ते लगेच तुमच्याजवळ पोहोचतील. धन्यवाद.